बालानगरहून नाणेगावकडे येताना रस्त्यावर काही दगडं दिसले. सुरुवातीला असं वाटलं की कोणी ठेवलेत, पण मला असं वाटतंय की काही एखादी दगडांची गाडी गेली असेल आणि त्या गाडीतून काही दगडं पडलेत. आता हे खूप खतरनाक स्थितीमध्ये पडलेले आहेत, इथून छोट्या मोठ्या गाड्या जातात. तर योगेशराव म्हटलं आपण याला हटवूयात इथून. म्हटलं चला, थोडासा एक मेसेज पण जातो आणि लोकांनाही लक्षात येतं की जर अशा अशा परिस्थितीमध्ये कुठं दगडं पडलेले असतील, जो मुख्य मार्ग असतात आणि त्याच्यावरून गाड्या जातात, आपले गाड्यांमध्ये लोक मान छोटे मुलं सगळे असतात. तर म्हटलं काढा, आपण एक छोटासा व्हिडिओ पण बनवूयात आणि लोकांना एक संदेश देऊयात की भाई सगळेच काम जे आहेत सरकारी अधिकारी नाही करू शकत, सरकारी कर्मचारी नाही करू शकत. काही गोष्टी एक नागरिक म्हणून आपलं पण कर्तव्य असतं. तर योगेश रावांना मी धन्यवाद देतो की त्यांनी स्वतःची गाडी थांबवून, आता शेतकऱ्यांना टाईम दिलेला आहे, पुढं शेतात जायचं आहे, पण तरीही दोन मिनिटांनी जास्त काही फरक पडत नाही, कारण दोन मिनटं थांबून असं छोटंसं कार्य जरी समजून केलं एक ना कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून, तर कोणाच्या जीवावर जी वेळ येणार म्हणजे येऊ शकते ती आपण अवॉइड करू शकतो. तर कुठंही असं कोणाला काही दिसलं तर असं काढून टाकावं. धन्यवाद योगेश सर,
धन्यवाद.
हे खूप जरुरी असतं असं आपण, कारण आपलीही गाडी जाते. बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की रोज रोड चांगला आहे. आता हे बघा, आपले आमदार खासदार एवढे कर्तव्यनिष्ठ आहेत, त्यांनी चांगले सडकं वगैरे बनवून ठेवलेले आहेत. पण कधी कधी काय होतं की एखाद्या हायवा किंवा एका ट्रकमधून ट्रॅक्टरमधून असे दगडं पडतात आणि त्यामुळं अपघात होऊ शकतो. तर असं होऊ नये तर सगळ्या नागरिकांनी जे आहे जिथं असं काही आढळलं तर सरकारी कर्मचारी येतील काढतील हा विचार करण्यापेक्षा दोन मिनिटामध्ये काढून टाकायचं, कारण आपलेच लहान मुलं, आपल्याच घरचे, आसपासचे सगळे लोक रस्त्याने चालत असतात. तर असं काही होऊ नये.